नमस्कार मित्रांनो, आज आपण टोमॅटो प्लॉटमध्ये आहोत. मी जे प्रत्येक वेळेस म्हणतो ना की आपल्याला बेड मोठा करायचा आहे, त्याचं कारण बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण लोक त्याला गांभीर्याने घेत नाहीत. विषय कसा असतो की जेवढा बेड तुम्ही चांगला करताल, म्हणजे मोठा करताल, तेवढं मुळी खेळण्यामध्ये चांगला वावर होतो. आता हा प्लॉट बघू शकता तुम्ही, प्लॉटची वाढ मस्त झालेली आहे, सेटिंग मस्त करते, कुठं पाण्याच्या वाट्या वगैरे झालेला असं काहीच नाही. आणि बेड 6 फुटावर अंतर आहे, दोन बेडमध्ये 6 फूट अंतर आहे, लॅटरल टू लॅटरल. आणि बेडचा जो टॉप आहे, म्हणजे मल्चिंग पेपरच्या आतमध्ये जो जाणारा भाग असतो तो साधारण 3.5 फुटाच्या आसपास आहे दोन्ही बाजूनं. म्हणजे वरचा टॉप जर काढला तर आपण 3.5 फूट जो जातो आहे. ह्या प्लॉटला आपल्याला मल्चिंग पेपर करायचा होता, पण शेतकऱ्यांना मल्चिंग पेपरचं गांभीर्य लक्षात असल्यामुळे त्यांनी टाकला नाही. त्यांना फक्त वाटायला तण येऊन म्हणून मल्चिंग पेपर लागतोय, त्यांनी बिना मल्चिंगचा प्लॉट केला. मल्चिंग पेपर असल्यास कसं असतं की पाण्याचं व्यवस्थापन करणं, जे काही त्याला अन्नद्रव्याचं जे व्यवस्थापन व्हायचं ते करणं आपल्याला सोयीस्कर जातं आणि पांढऱ्या मुळाची वाढ चांगली होते. आता ह्याच प्लॉटला जर मल्चिंग पेपर असता तर प्लॉट अजून जोरात असता, सेटिंग याचं प्रॉपर होतं आहे. आता पण काय अडचण नाही, प्लॉट आता पण आपला एक नंबर सुंदर आहे, पण मल्चिंग पेपर जर असेल तर आपलं अजून प्लॉटची वाढ चांगली आणि नंबर एक राहिली असती. त्याच्यामुळे आपल्याला मल्चिंग पेपरचा वापर करणं आवश्यक आहे. आणि बेडचा जो प्रकार आहे त्यामध्ये आपल्याला काळजीपूर्वक लक्ष देणं आवश्यक आहे. त्यात बघू शकता तुम्ही दोन बेडमध्ये जवळपास आपल्याला 5 ते 6 फुटाचं अंतर दिसतंय, कारण काही ठिकाणी काय झालं आहे, मध्ये बाहेर मध्ये बाहेर झाल्यामुळे 5 फूट कुठं 6 फूट झाले. तर आयडियल साईज आपल्याला 6 फूट घ्यायची, लॅटरल टू लॅटरल डबल लागवड आहे, त्यामुळे झाडाचा डेरा बेरा मस्त करते, कुठं पाण्याची वाटी बिटी होण्याचा काही प्रश्न येत नाही. आणि मधी पाणी तुम्ही बघू शकता कसल्याच प्रकारचं पाणी आलं नाही. हा आता हे वाटाणा लावलेला आहे, त्यांना लावू नका पण म्हणून सांगितलं होतं, पण ऐकलं नाही त्यांच्या घरच्यांनी, वाटाणा लावून घेतलेला आहे. ओलसरपणा जो आहे इथनं पलीकडेच राहतोय, खाली माती ओली होण्याचा किंवा खाली ओल उतरण्याचा संबंध जास्त येत नाही. झाडाला जेवढं काही पाण्याची आवश्यकता आहे ते त्याला प्रॉपरली मिळत राहतं आणि सेटिंग प्रॉपरली नंबर 1 धरत जातं. आता बघू शकताय 50-55 दिवसाचा आपला प्लॉट आहे, सेटिंग व्हायला वरती चालूच आहे, मालाची क्वालिटी फिनिशिंग जी फुगवण बुगवण आहे ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्यात. आता हे पंजेची पंजे धरले, एक ह्यातलं फुल ड्रॉप झालेलं नाही. त्यामुळे आपल्याला बेडमध्ये व्यवस्थितरित्या काळजी घेणं आवश्यक आहे. बेड जेवढा चांगला असेल तेवढं आपलं पिकाचं लाईफ चांगलं होतं. टोमॅटो व्यवस्थापनमध्ये 2-3 गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पहिली गोष्ट व्हरायटी, दुसरी गोष्ट रोपाचं योग्य वय, तिसरी गोष्ट बेड, चौथी गोष्ट तुमची लागवडीची व्यवस्थित पद्धत, कारण अंगठ्यानं वगैरे रोपं दाबायची नाहीत, व्यवस्थित त्याचं लागवड करून हवेची पोकळी त्याच्या आजूबाजूला राहिली नाही पाहिजे, ह्याची आपल्याला काळजी घेऊन लागवड करायची. आणि पाचवी गोष्ट त्याच्या पुढचं जे काही व्यवस्थापन असतं फवारणीचं वगैरे ते वेळेत करायचं. अनावश्यक फवारण्या घ्यायची आपल्याला काही गरज पडत नाही, आपला त्यात खर्च वाढत नाही आणि पिकाची ग्रोथ दिसत राहते. आता यात बघू शकता फ्लॉवरिंग किती भयानक प्रमाणात आहे, धुईचं प्रमाण असताना सुद्धा सेटिंग ड्रॉप व्हायचं वगैरे काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण झाडामध्ये भरपूर प्रमाणात ताकद आहे, कारण वातावरण जरी खराब असेल आणि झाडामध्ये जर ताकद असेल तर कुठल्याच किडी रोगाला झाड तेवढ्या पद्धतीमध्ये बळी पडत नाही. त्यामुळे आपल्याला झाडाची ताकद वाढवण्यावर काम करायचं आहे. नाही, टोमॅटो उत्पादनामध्ये काय व्हायलं, बऱ्याच शेतकऱ्यांची चुका ह्याच व्हायल्यात की रोपाचं व्यवस्थित नियोजन न करणं, त्याचं बुकिंग न करणं, मल्चिंग पेपर न करणं, बेड बारीक करणं, ह्या चुका मेन आहेत. आणि अंगठ्याने रोपं दाबणं. आपल्याला काय करायचं आहे, <clears throat> रोपं बुकिंग व्यवस्थित करून घ्या. बेडचा जो टॉप आहे, मुळी खेळण्यासाठी जो भाग आपण वापरतोय तो होता तेवढा मोठा धरा. मल्चिंग पेपरचा, चांगल्या मल्चिंग पेपरचा वापर करा. 30 मायक्रॉनच्या पुढे पेपर असावा, हलक्या कंपनीचा पेपर आपण घेऊ नका. रोपं लावताना अंगठ्याला दाबू नका आणि त्याला 4-5 ड्रिंचिंग सुरुवातीला घ्या. पीक तुमचं जोमदार तजेलदार येतं. पानाच्या वाट्या बिट्या पडण्याचा कसल्याच प्रकारचा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही, कारण आपल्या ह्या प्लॉटमध्ये कसल्याच प्रकारच्या वाट्याचा वगैरे संबंध येत नाही. बघू शकता पानं एकदम फ्रेश आहेत, कुठंच ह्याला काय करण्याची आवश्यकता पडली नाही. आपण याला काय केलं, 2-3 वेळेस लिंबाचा रस, म्हणजे जे काय सायट्रिक ॲसिड आपण देतोय, आपले रेग्युलर शेतामध्ये लिंब असतातच, त्याचा रस काढायचा. एक 60 ते 70 लिंब प्रति एकर याप्रमाणे आपल्याला ठिबकच्या माध्यमातून द्यायचं. ते रस दिल्यामुळे काय होतं, मुळी फ्रेश राहते, जमिनीची जी काही pH वाढलेला असतो, मातीमध्ये क्षाराचं प्रमाण वाढलेलं असतं, ते प्रमाण कमी होऊन जातं आणि वाट्या बिट्या होण्याचा आपल्याला काही प्रॉब्लेम दिसून येत नाही. त्याच्यामुळे आपण ह्या पद्धतीनं ह्या गोष्टी करू शकता. या प्लॉटला जे काही आलेले खताचे आणि फवारणीचे डोस आहेत, मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकल, ते नमुना म्हणून तुम्ही वापरू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.